नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची. आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा येथे शांतता कमिटीची बैठक पार पडली. दोन्ही धर्मांचे सण शांततेत साजरे करण्याचे आवाहन. नांदुरा शहरात येत्या काळात साजरे होणारे गणेश विसर्जन व हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंती, ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची एक महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. दोन्ही धर्मांचे सण शांततेत, संयमाने आणि सामाजिक सौहार्द राखून साजरे व्हावेत, या उद्देशाने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब, उपविभागीय अधिकारी श्री महाजन साहेब, नांदुरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्री जयवंत सातव साहेब, नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम साहेब, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब, MSCB बोर्डचे अधिकारी, तसेच नांदुरा शहरातील सर्व पक्षाचे नेते मंडळी, पदाधिकारी वर्ग, लायन्स क्लब ज्ञानगंगाचे पदाधिकारी व डॉक्टर वर्ग, तसेच गणेश मंडळांचे कार्यकर्ते, पत्रकार बंधू व सर्व समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत मान्यवर अधिकाऱ्यांनी दोन्ही सणांचे महत्त्व अधोरेखित करत नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू न देता शांतता, बंधुता आणि सामाजिक सलोखा कायम राखावा, असे आवाहन केले. पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी यावेळी सांगितले, गणेश विसर्जन मिरवणुका आणि ईद ए मिलादच्या मिरवणुका यावेळी सर्वांनी कायद्याचे पालन करून सहकार्य करावे. कोणतीही अफवा पसरवू नये आणि कुठलीही शंका असल्यास थेट पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. ठाणेदार श्री जयवंत सातव यांनी सांगितले की, गणेश विसर्जन मार्ग, वेळापत्रक आणि ईद मिरवणुकीसंदर्भात योग्य ते नियोजन केले जात आहे. सर्व मंडळांनी आणि समाज बांधवांनी प्रशासनास सहकार्य करावे. बैठकीत गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि मुस्लिम समाजातील प्रतिनिधी यांनी आपापल्या शंका, सूचना प्रशासनासमोर मांडल्या आणि शांततेत सण साजरे करण्याचे आश्वासन दिले. तहसीलदार अजितराव जंगम साहेब आणि मुख्याधिकारी मिलिंद दारोकार साहेब यांनीही प्रशासनाच्या वतीने आवश्यक सुविधा पुरवण्याचे आश्वासन दिले. या बैठकीमुळे नांदुरा शहरात दोन्ही धर्मांचे नागरिक एकत्र येऊन सामाजिक ऐक्य आणि सौहार्दाचा संदेश देताना दिसले. संपूर्ण शहरात शांतता आणि सलोखा राखत हे सण मोठ्या उत्साहात साजरे होतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
सर्वांना माझा नमस्कार.
मला माझी पहिलीच भेट आहे नांदुरामध्ये आणि ती पण म्हणजे मोठ्या बैठकीकरिता. मी एक दोनदा येऊन गेलो नांदुरामध्ये, परंतु कामकाजाच्या निमित्ताने आलो होतो. परंतु अजूनपर्यंत माझी अशी खूप लोकांशी परिचय किंवा भेट झालेली नाही आहे. हळूहळू होईल ती. आजची पहिली सुरुवात आहे. आपल्या या आजच्या बैठकीमध्ये 84 वर्षांचे आपल्याकडे एक सेवाज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित आहेत. जेव्हा त्यांनी त्यांचं भाषण सुरू केलं, इतक्या तडक आवाजामध्ये त्यांनी ते सगळं मांडलेलं आहे, वाटत नव्हतं की ते 84 वर्षाचे आहेत. मी त्यांना आवर्जून विचारलं की तुमचं वय किती आहे, त्यांनी 84 वर्ष सांगितले. इथे उपस्थित सर्वांना एक त्यातून एक बोध घ्यायचा आहे. इथे सगळी तरुण मंडळी उपस्थित आहे की 84च्या एज मध्ये पण त्यांची एनर्जी इतकी हाय आहे, तर आपली तर एनर्जी किती हाय असायला पाहिजे याचा आपल्याला जाणीव असली पाहिजे. आणि ती जी ऊर्जा आहे, ती एनर्जी आहे, ती नेहमी चांगल्या कार्यासाठी आपली वापरली गेली पाहिजे. इथे एक सदस्य बोलून गेले की नाचण्यापेक्षा वाचण्याला जास्त महत्व द्या. डीजे पुढे नाचण्यापेक्षा वाचण्याला जास्त महत्व द्या. आधी जे गणेशोत्सव होत होते त्या काळामध्ये डीजेचा वापर नव्हता होत, तिथे पारंपरिक वाद्यांचा वापर होत होता. आणि पारंपरिक वाद्यांचा वापर होऊन मला तरी आठवत नाही की कुठे कुणाला हृदयविकाराचा झटका येऊन कुणाच्या निधन झालं असेल. परंतु जेव्हापासून हे डीजे लेझर आपल्याकडे आलेले आहेत, या ज्या टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे आपल्या आरोग्याला खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. तर मित्र हो, जे तरुण पिढी आहे, गणेश उत्सवाचे जे सदस्य मंडळ आहे, पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे की
आगामी सणोत्सवाच्या अनुषंगाने आपण शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये नांदुरा शहरातील तालुक्यातील सर्व वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शांतता समिती सदस्य, गणपती मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, आमचे काही अधिकारी, पोलीस अधिकारी, इतर नागरिक हे सगळे उपस्थित होते. या बैठकीदरम्यान मिनारची श्री गणेशोत्सव आहे, विविध मिनार सणोत्सव आहे, या दरम्यान कायदा सुव्यवस्थेचं कसं निर्माण होणार नाही यासाठी आपले आपले मत मांडलेले आहे. तसेच विविध विभाग आहेत, महानगरपालिका परिषद असेल, त्यांच्याकडून करण्यात येणारी जी तयारी आहे त्याची देखील आढावा घेण्यात आला. पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आमचे नहीं होगा उसके हिसाब से फिर अगर कहीं और हमें नियोजन करना रहेगा बातों के हिसाब से तो हम करेंगे. ट्रैफिक के लिए कोई किसी को तकलीफ ना हो उसकी हम
असं दोनों जो जुलूस निकलेंगे, गणेश उत्सव का भी एक नाम तो इस पर पुलिस के डिपार्टमेंट की कोई विशेष निगरानी ड्रोन के जरिए को रखने का
वो हम लोग करेंगे बंदोबस्त का नियोजन हम लेके करेंगे.
बताया जाएगा मामले.